माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा आजेगाव इथं प्रचार दौऱ्याला प्रतिसाद. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणजे आजेगाव सर्कल ओळखलं जातं. दहा नोव्हेंबर रोजी रविवारी दुपारी आजेगाव इथं प्रचार दौरा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी काढून त्यांचा आजेगाव या गावात फटाक्यांची आतषबाजी करून सत्कार केला. त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी केशवराज महाराज गल्लीत कॉर्नर भेट घेण्यात आली. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर म्हणाले की आजेगावापासूनच माझी राजकारणाची सुरुवात झाली. त्यावेळेस मी अपक्ष निवडणूक आजेगाव सर्कलमध्ये जिल्हा परिषदमध्ये लढवली होती, तेव्हापासूनच मी आमदारकी लढवली. यावेळी लाडक्या बहिणीवर भावावर टीकास्त्र सोडले. तुमचा लाडका भाऊ भाऊराव पाटील गोरेगावकर हसणार आहे. यावेळी निशाणी टेबल असून टेबल समोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावे अशी मनधरणी आजी आमदार भाऊराव पाटील यांनी मतदारांना केली. यावेळी दाजीबा पाटील, डॉक्टर रमेशचंद्र सोनी, परसराम जाधव, आबा नंदू अण्णा पारटकर, महादेव काळे, लालू सोनी, गणेश वाघ, शिवाजी वाघ, भास्कर वाघ, शिवर्थ वाघ, सिद्धेश्वर वाघ, योगेश उद्धव चौधरी, भास्कर खरात, बाजीराव पाटील इंगोले, रंगनाथ पाटील, माजी सरपंच श्रीराम भडके, मालिका चाटसे, विठ्ठल गोरी, संदीप गोरी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. तसेच गावातून रॅली काढून भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी विनंती अपक्ष उमेदवार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी गावकऱ्यांना केली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोलीकर.
भाऊ पाटील तुम आगे बढ़ो, भाऊ पाटील तुम आगे बढ़ो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.